KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
प्रतिभा निकेतन विद्यालय मुरुम.
Hooray! Hip hip!
प्रतिभा निकेतन विद्यालयाचा 97.20% निकाल. दहावीत पुन्हा मुलींनीच मारली बाजी. अव्वल स्थानावर सावित्रीच्या लेकीचाच डंका. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेणेच गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का, असे म्हणत मानवी मनातील दानवी वृत्तीवर शिक्षणरूपी प्रहार करून सावित्रीबाई फुले यांनी चूल आणि मूल यात होरपळत असणाऱ्या स्त्रियांना बाहेर काढलं आणि शिक्षणाचं धडे रेखाटलं. आज त्याच सावित्रीच्या लेकीनं पुन्हा इतिहास घडवलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या मार्च 2025 मध्ये दहावी बोर्ड परीक्षा पार पडल्या होत्या. त्याचा निकाल आज दिनांक 13 मे रोजी लागला. मुरुम येथील प्रतिभा निकेतन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित करीत परीक्षा उत्तीर्ण झाले. शाळेचा निकाल 97.20% लागला. दहावी परीक्षेत पुन्हा सावित्रीच्या लेकीने अव्वल स्थान पटकावत घवघवीत यश संपादित केला. विद्यालयातून एकूण 210 पैकी 210 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. विशेष प्रावीण्यासह 139, प्रथम श्रेणीत 61, द्वितीय श्रेणीत 2, उत्तीर्ण विद्यार्थी 4 या श्रेणीत उत्तीर्ण होऊन घवघवीत यश संपादित केला. पुन्हा एकदा मुलींनीच बाजी मारत कुमारी इंगळे गायत्री दयानंद 97.20% गुण मिळवून प्रथम क्रमांक, कुमारी राठोड प्रणिता माने 96.80% गुण द्वितीय क्रमांक, कुमारी पानसट्टी पायल राजशेखर 94.40% गुण, कुमारी वाकळे रेणुका अमृत 94.40% गुण मिळवत तृतीय क्रमांक पटकावत घवघवीत यश संपादित केले. अव्वल स्थानावर सावित्रीच्या लेकीचाच डंका वाजला. गुणवंत विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम ठेवल्याबद्दल नगर शिक्षण विकास मंडळ मुरुम या संस्थेचे आधारस्तंभ माजी मंत्री बसवराज पाटील, अध्यक्ष बापूराव पाटील, उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण पाटील, संस्थेचे सचिव व्यंकटराव जाधव गुरुजी व संस्थेचे सन्माननीय संचालक मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व तज्ज्ञ विषय शिक्षकांचे अभिनंदन केले. या यशाबद्दल उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, पर्यवेक्षक विवेकानंद परसाळगे, राधाकृष्ण कोंडारे व माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व कर्मचारी यांच्या वतीने अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.